राम राम शेतकरी मित्रांनो, आपलं हे लिक्विड फर्टीलायझर आपण मक्यासाठी बनवलेलं आहे आणि दोन बॅरल बनवलेले आहेत आपण. या सबमेन जोडी एक आणि आता काही दिसत नाही आहे ते, त्या सबमेन जोडी एक बनवलेलं आहे. तर आता आपण जे लिक्विड फर्टीलायझर बनवलेलं आहे ते कसं बनवलेलं आहे याची थोडक्यात माहिती देतो. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण नदीकाठचे जे बल्ले आहेत तिथून माती आणलेली आहे. काही त्या भागामध्येच आपले वड पिंपळ तिथली माती घेतलेली आहे बांध्यावर तिथली. आणि आपण स्वतः विषमुक्त शेती करतो आहे. आपल्या बांधांवर जे झाडं आहेत, उदाहरण म्हणून बांबू, बांबूच्या खालची माती जास्त प्रमाणात, अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या माट्या आपण पाच सहा किलो याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. त्याच्या व्यतिरिक्त कोंबडी खत, लेंडी खत, शुद्ध गाईचं शेणखत, कारण आपल्याकडे वासरी आहे ते त्याचेच, आणि मात्र गोमूत्र हे आपलं काकांच्या इथून आणतो ते गोमूत्र आहे, ते पण गोमूत्र गाईचेच आहे. आणि आपण याच्यामध्ये एक किलो तांदूळ, एक किलो गहू, एक किलो सोयाबीन, बाकीचे कडधान्य आहे ते थोडेफार कमी जास्त करून <clears throat> बाकी मक्का सगळं दळण करून याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे. हे जे बॅरल भरला होता आपण एकशे साठ ते सत्तर लिटरपर्यंत एस आर कल्चरमध्ये टाकून आपण तयार करून घेतलेलं आहे अगोदर. त्याच्यानंतर आपल्याकडे केळी भरपूर उपलब्ध आहे, त्यामुळे आपण काय करतो आहे, दर आठ आठ दिवसाला त्या केळी टाकून द्यायची इथे तशीच्या तशी, थोड्याफार हातानं असं कुरकुडून घ्यायचं की तशीच्या तशी टाकून द्यायची, असं चालूच आहे आपलं. सगळी बात आहे बघा सगळे, पण आतमधलं पूर्ण डिसूळ झालेलं आहे, विघटन होण्यास सुरुवात झालेली आहे त्याची. आणि आपण काय करतो अजून <clears throat> जे खालती येते तर तसंच आहे, हे जो केळी आठ दहा दिवसात आपलं वाटतंय इथून निघून गेलेलं आहे, त्यावेळेला आपण मात्र या ठिकाणी अशी हे बघा हे अशा पद्धतीने टाकून देतोय. इथं कधी बघितलं तुम्ही तर पूर्ण प्रक्रिया होऊन जाते त्याची, आणि वास एक नंबर वास येतोय. हे माती आपल्या शेताची प्लस हे टाकलेलं शेतकरी मित्रांनो बघा मुळ्या किती जबर आलेल्या आहेत. हे बघा इतक्या जबर मुळ्या ते आपण बघा जसं जसं हे करू तसं तसं मुळ्या निघत आहेत. तेही पूर्ण सफेदमध्ये. विशेष म्हणजे आता थंडी दुनियाभरची आहे तरीसुद्धा. तर अशा पद्धतीने आपण जे वेस्टेड निघते किंवा आपण दंडे तसेच्या तसे टाकून देतोय बघा, हे घर सगळं निचोड होऊन जातं आहे. आठ दहा दिवसानंतर निचोड होऊन जातं ते. म्हणजे लिक्विड फर्टिलायझर हे पॉवरफुल बनण्यासाठी आपण हे काम करतोय. शेतकरी मित्रांनो, या लिक्विड फर्टिलायझरमुळे आपल्याला जे न्यूट्रिशन लागतं, जे दुय्यम घटक लागतात, या मायक्रोन्यूटन जे म्हणतो आपण, ते आपल्याला पिकांना देण्याची गरज पडत नाही आहे. आपण ऑलरेडी काही प्रमाणात आजपर्यंत आपण याला वीस वीस झिरो तेरा हे वीस किलो आजपर्यंत दिलेलं आहे. मक्का तेवीस ऑक्टोंबरची लागवड आहे. आपण मध्यंतरी हे समजा पन्नास पन्नास लिटर दिलं गेलेलं आहे. मग मी काय करतो, परत पाणी भरून देतो, केळी टाकत राहतो आता सध्या. तर त्याच्यामुळे बघा आजच्या कंडिशनमध्ये किती जबर तयार होत आहे. शेतकरी मित्रांनो, हे जे <clears throat> लिक्विड फर्टिलायझर म्हणतो आपण, याच्यामुळे आपला रासायनिकवरचा जो खर्च आहे तो कमी होतो आहे. विशेष म्हणजे उत्पन्न चांगलं येतं आहे, जमीनसुद्धा सुपीक होते थंडीमध्ये. नाहीतर मका कोणतंही पीक पाहिजेल तसं ग्रोथ करत नाही. पण आपलं बघू शकताय तुम्ही, याच्यासाठी विशेष काही करण्याची गरज पडत नाही आहे. फवारणीमध्ये ज्या काही आपण घरगुती निविष्ठा बनवतो बस त्याच फवारणीचा वापर करत असतो आणि हे पेसल जमिनीतून देण्यासाठी वापर करत असतो. शेतकरी मित्रांनो बघू शकतात किती गाढ आणि पॉवरफुल बनलेलं आहे. हे ज्या वेळेला परिपक्व होऊन जातं, हे पण तितकं जे आहे की हे समजा यामधला जो अर्क आहे तो समजा निघून गेला की ते खा खाली बसून जातं. आता कधी बघितलं तर शेणखत जे कोंबडी खत आहे हे पूर्ण विरघळून आणि हे झालेलं आहे, त्याच्यामध्ये काही एक ग्राम नसेल बघा. या अशा पद्धतीनं बघा कसं झालेलं आहे, या अशा पद्धतीने होऊन गेलेलं आहे.
आणि शेतकरी मित्रांनो, जसं मला टाईम भेटतो तसं मी त्याला ढवलतो, नाही तर ढव नाही बी ढवललं तरी चालतंय. एखाद्या वेळेला आपण काय करतो, आपण ज्या घरगुती निविष्ठा बनवलेल्या आहेत एस आर कल्चरपासून, आता हे टाकल्यावर कधी एअरटाईट झालेलं आहे ते. आता बघा, हे टाकल्यावर बघा कसं उमडा येईल त्याला. तर आपण थोडंसंही टाकून देतो, म्हणजे याच्यानं काय होतं आहे, खालचे जे जीवाणू आहेत <clears throat> ते फास्ट वरती येतात, त्यांचे कार्य ते करायला लागून जातात आणि आपल्याला न ढवलण्याचे किंवा काही एक करण्याची गरज पडत नाही. आता हे टाकल्यामुळे हे कमीत कमी दोन एक तासपर्यंत असं चुरू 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 चालणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे काही रासायनिक किंवा काही तसं काहीच नाही आहे. हे आपलं ज्या फवारणी करतो, ज्या ऑल इन वन कल्चर असतात, हे पूर्ण ॲसिडिक असतं. आता जमिनीवर कधी टाकून दाखवलं तर तुम्हाला हे ओलावा इथे तरी बी बघा, ओलावा असल्यामुळे ते गॅस हे वरती आला नाही. ओलावा नसता तर ते डायरेक्ट समजा कोरडी जागा असेल तर डायरेक्ट फसफस फसफस करून वरती येऊन जातं. हे थोडंसंही टाकून दिलं की रिप्लेस होऊन जातं. शेतकरी मित्रांनो, आपल्या ह्या ज्या निविष्ट असतात ह्या एक नंबरच्या पॉवरफुल असतात, त्याच्यामुळे आपल्याला कीटकनाशक, बुरशीनाशक हे जो काही म्हणतो आपण, आपल्याला घेण्याची गरज पडत नाही. शेतकरी मित्रांनो, हे आपण कितीही देऊ शकतो जमिनीमधून आणि विशेष म्हणजे वास घाण पण येत नाही याच्या. हे वास म्हणजे वास येतोय. थोडी मेहनत आहे पण खर्च किती वाचतो हे आपण बनवल्यावरच समजणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपणही बनवा आणि जमिनीला जमीन सुपीक करा, जिवंत करा आणि उत्पन्नात वाढ करा. धन्यवाद.